Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
Washim जिल्ह्यातील चार नगर परिषद व एक नगर पंचायतसाठी काल अर्ज प्रक्रिया पार पडली आहे. त्या अनुषंगाने महाविकास आघाडीकडून ज्या उमेदवार येतात, Rekha Mapari ह्या ज्या उबाठा गटाच्या उ- उमेदवार येतात जे नगराध्यक्ष पदासाठी, ते आपल्यासोबत आहेत. त्यांचं जे नगराध्यक्ष पदासाठी जी उमेदवारी आहे ती व- ताई, आता तुमचं याच्यामध्ये कसं विजन राहणार आहे, काय परिस्थिती राहणार आहे तुमची?
महाविकास आघाडीच्या तर्फे आमचे सगळे कार्यकर्ते हे ते सगळे सोबत आहेत. आम्ही अं, सगळ्या यानं काम करू, जोमानं काम करू. आणि महिलाचे जे प्रश्न आहेत, मग आपले पाण्याचे आठ दिवसाआड पाणी येते, का आता अं, उन्हाळ्यात पंधरा दिवसाआड पाणी येते, ते पाण्याचा प्रश्न सोडू आम्ही. जे रखडलेले कामं आहेत ते पूर्ण करू. जे रोडची कामं आहेत, कोणते शाळेचे याचे त्याचे आमचे जे रखडलेले कामं आहेत ते आम्ही पूर्ण करू.
नक्कीच. मला एक सांगा, आता तुमच्या प्रतिस्पर्धी जे अ, समोरचे उमेदवार आहेत त्यांना तुम्ही कसं तोंड देणार आहे तर नेमकेच?
आम्ही आता महिला आघ- आपल्या अं, महाविकास आघाडीचे सर्व नेते, सर्व कार्यकर्ते सगळे जोमानं काम करू आणि आम्ही घराघरात जाऊन प्रचार करू. सगळ्या अं, ने- आपल्या प्रत्येक याच्याशी संपर्क साधून आम्ही अं, जो हे जोरात हे तयारी चालू आहे आमची, झालेली आहे पण.
नक्कीच. ह्या होत्या आपल्यासोबत ज्या उबाठा गटाच्या ज्या अ, शिवसेनेच्या ज्या उमेदवार आहेत Rekha अ, Mapari यांनी अ, जे आपलं पक्षांतर्गत जे विजन आहे आणि महाविकास आघाडी ही भक्कम असल्याचं यावेळी सांगण्यात आलं आहे. कॅमेरामन सचिन राणेसह Vitthal Deshmukh, T V nine Marathi, Washim.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.